Audio Jungle. Audio Jungle.
Manjarde परिसराचे भाग्यविधाते स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे लोकनेते स्वर्गीय श्री दिनकर दादा पाटील यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. पाहुण्यांचे स्वागत युवक नेते सुशांत पाटील यांनी केले. या शिबिरामध्ये एकशे दोन रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. हे शिबिर दिनकर दादा ट्रस्ट मांजर्डे व राणा प्रताप क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आले. यावेळी रक्तदात्यांना अल्पहार व सन्मान करण्यात आला. या शिबिरास तासगाव पंचायत समितीचे माजी सभापती श्रीमती कमलाताई पाटील, माजी उपसरपंच मोहन नाना पाटील, मधुकर काका पाटील, विनायक तात्या मोहिते, कुमार मामा जाधव, रमेश जाधव, अमित कुमार पाटील, उत्तम तात्या मोहिते, बजरंग मोहिते, कृष्णा आप्पा मोहिते, संजय पाटील, गणपत कांबळे आदी पदाधिकारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार कुमार जाधव यांनी मानले.
Audio Jungle.